राज्यासह जिल्ह्यात एस टी कर्मचाऱ्यांच्या न्यायिक मागणीसाठी आंदोलन सुरू आहे. परिवहन विभागाचे मंत्री यांच्या आडमोडी धोरणामुळे व मंत्री यांच्याकडून न्याय न मिळाल्याने राज्यातील पस्तीस परिवहन कर्मचाऱ्यांनी आत्महत्या केली. याच्या निषेधार्थ युवा स्वाभिमान पार्टीने बुधवारी जिल्हाधिकारी कार्यालयासमोर परिवहन मंत्री अनिल परब यांचा प्रतिकात्मक पुतळा जाळून निषेध करण्यात आला. तसेच युवा स्वाभिमान पार्टीच्या परिवहन मंत्री यांच्यावर मनुष्यवधाचा गुन्हा दाखल करा अशी मागणी करीत मंत्री अनिल परब यांचा पुतळा जाळण्यात आला. राज्य सरकार विरोधात तीव्र घोषणाबाजी देखील करण्यात आली. आंदोलनात सहभागी असणाऱ्या ज्या कर्मचाऱ्यांना कामावरून निलंबित केले त्यांना पुन्हा कामावर रुजू करून घ्यावे आणि आत्महत्या केलेल्या कर्मचाऱ्यांच्या कुटुंबाला प्रत्येकी पंचवीस लक्ष रुपये शासनाने आर्थिक मदत द्यावी अशी मागणीही युवा स्वाभिमान पार्टीने केली आहे. सदर मागण्या जिल्हाधिकारी मार्फत राज्यपाल व मुख्यमंत्री यांच्यापर्यंत पोहोचविण्यात याव्या या आशयाचे निवेदन जिल्हाधिकाऱ्यांना देण्यात आले. मागण्या पूर्ण न केल्यास युवा स्वाभिमान पार्टीद्वारे मंत्रालयावर आंदोलन करण्यात येईल असा इशारा आमदार रवी राणा यांनी दिला आहे. अनिकेत ठाकरे, Vidarbha News, Amravati.